ग्रामपंचायत कार्यालय कंदलगाव व राऊंड टेबल जीवनज्योत प्रशाला, अक्षर ज्युनियर कॉलेज कंदलगाव, जिल्हा परिषद मुले व मुलींच्या शाळांमध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयाचे ध्वजारोहण सरपंच शारदाबाई कडते यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपसरपंच अमित नरोटे यांच्यासह ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर राऊंड टेबल जीवनज्योत उच्च माध्यमिक महाविद्यालयाचे ध्वजारोहण महाविद्यालयाचे प्रशासन अधिकारी नूतन संचालक हर्षवर्धन जवाहर कमळे यांच्या हस्ते करण्यात आले. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट संचालन करत राष्ट्रध्वजात सलामी दिली. विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रमादरम्यान लेझिम, झांज, पटनाट्य, देशभक्तीपर गीत व नृत्य करत उपस्थित पालक व ग्रामस्थांची मने जिंकली. तसेच अक्षर junior college, Indian public school Kandalgaon येथे संस्थेचे अध्यक्ष बिराप्पा शेजाळ यांच्या उपस्थितीत प्रमुख पाहुणे प्राध्यापक अशोक कोळेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर येथील एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीप संचालन करत राष्ट्रध्वजात सलामी दिली.